ग्रामपंचायत नडगाव तर्फे बिरवाडी तर्फे जागतिक महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. निराधार महिलांना शिलाई मशीनचे वाटप, तर आदिवासी बांधवांना बँजो सेटचे केले वाटप. ग्रामपंचायत हद्दीतील महिलांसाठी भव्य दिव्य हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला शिवसेना उपजिल्हा प्रमुख सपनाताई मालुसुरे यांनी लावली हजेरी. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत महाड तालुक्यातील श्रीमंत मानली जाणारी ग्रामपंचायत नडगाव तर्फे बिरवाडी ग्रामपंचायत मार्फत काल दिनांक 10 मार्च रोजी ग्रामपंचायतीच्या संयुक्त विद्यमानाने ग्रामपंचायत मार्फत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये ग्रामपंचायत मार्फत 14 वित्त आयोग निधीमधून ग्रामपंचायत हद्दीतील विधवा व निराधार महिलांसाठी 21 शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले, तर आदिवासी वाडीतील तरुणांना ग्रामपंचायत मार्फत बँजो सेटचे वाटप करण्यात आले. जवळपास 2.5 लाख रुपये निधी खर्च करून हा उपक्रम राबवला असून याच दिवशी ग्रामपंचायत मार्फत हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील जोरदार पद्धतीने राबवला असून यावेळी ग्रामपंचायत हद्दीतील शेकडोंच्या संख्येने महिलांनी या हळदी कुंकवाचा लाभ घेतलाय. ग्रामपंचायतच्या या सुप्त उपक्रमाने विधवा व निराधार महिलांनी ग्रामपंचायतीचे आभार मानले असून ग्रामपंचायतीने वाटप केलेल्या या शिलाई मशीनमुळे मला स्वतःच्या पायावरती उभं राहता येईल आणि आम्हाला रोजगार उपलब्ध होईल अशा भावना व्यक्त करत आभार मानण्यात आले. तर ग्रामपंचायत मार्फत आयोजित केलेल्या हळदी कुंकू या कार्यक्रमाला शेकडोंच्या संख्येने महिलांनी हजेरी लावली असता या कार्यक्रमासाठी शिवसेना महिला आघाडी दक्षिण रायगड जिल्हा प्रमुख सपनाताई मालुसुरे यांनी उपस्थिती दर्शवत महिला वर्गाचा आनंद द्विगुणित केला. भव्य दिव्य कार्यक्रमासाठी शिवसेना महिला आघाडी दक्षिण रायगड जिल्हा उपजिल्हा प्रमुख सौ सपनाताई मालुसुरे, ग्रामपंचायत सरपंच मालती नरेश पवार, ग्रामपंचायत उपसरपंच हर्षला राजेंद्र महाडिक, सदस्य अजित नारायण देशमुख, नितेश हटे, प्रमोद साळवी, विकास पवार, पूजा महाडिक, पूजा मांडे, अश्विनी पवार, माजी सरपंच वृषालीताई देशमुख, ग्रामसेवक सुशांत चिले इत्यादींसह ग्रामपंचायतीचे कर्मचारी वर्ग आणि शेकडोंच्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होता. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
ग्रामपंचायत नडगावतर्फे बिरवाडी यांच्यातर्फे 15 वित्त आयोगाअंतर्गत या शिलाई मशीनचं वाटप होत आहे. या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले साहेब आणि युवा सैनिकांनी ज्यांचा या रायगड लोकसभा मतदारसंघासाठी दावा ठोकलेले असे युवकांचे प्रेरणास्थान विकास शेठ गोगावले साहेब यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत काम करत असताना 8 मार्च हा महिला दिनच्या औचित्य साधून हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे की निराधार महिलांसाठी शिलाई मशीन देऊन त्यांचा रोजगार प्राप्त करण्यासाठी पंचायतीने हा कार्यक्रम केलेला आहे. तसेच आमच्या आदिवासी बंधूंसाठी एक बेंजो पथक तयार करण्यासाठी त्यांना साहित्य वाटप ही सुद्धा 15 वित्त आयोगातून आम्ही वाटप करत आहोत.
ग्रामपंचायत नडगाव बिरवाडीच्या वतीने 8 मार्च महिला दिनाचं औचित्य साधून आज दिनांक 10/3/2023 रोजी महिला मेळावा आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमामध्ये ग्रामपंचायत नडगाव बिरवाडी हद्दीतील ज्या निराधार आणि विधवा महिला आहेत, अशा महिलांना त्यांच्या व्यवसायामध्ये वृद्धी व्हावी आणि त्यांचं कुटुंब व्यवस्थित चालावं ह्या दृष्टिकोनातून ग्रामपंचायतीचे सन्माननीय सरपंच मालतीताई पवार यांच्या मार्गदर्शनाखाली या ग्रामपंचायतीचे उपसरपंच महाडिक मॅडम आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या विचारातून सगळ्यांनी या विधवा आणि परित्यक्ता महिलांना एक उद्योगधंदा मिळावा ह्या दृष्टिकोनातून, त्यांच्या घरी त्यांचा व्यवसाय कसा वाढेल ह्या दृष्टिकोनातून आज ग्रामपंचायत नडगाव बिरवाडी हद्दीतील 22 विधवा निराधार महिलांना शिलाई मशीनचं वाटप केलेलं आहे. त्या वाटपातून त्यांचा व्यवसाय वाढेल हीच अपेक्षा ग्रामपंचायतीने घेतलेली आहे. त्याचप्रमाणे आदिवासी वाडीवरील असणारे आदिवासी बांधव आहेत, त्या सुशिक्षित बेरोजगारांना व्यवसाय मिळावा ह्या दृष्टिकोनातून त्यांना बँजोचं साहित्य वाटप ग्रामपंचायत नडगाव वतीने करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.